शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांच्या आवडतं चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल 777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला धरणगाव तालुक्यातील बैल बाजार दाखवतोय. तालुका धरणगाव, जिल्हा जळगाव. शेतकरी मित्रांनो, तसं बघू शकता तुम्ही, ही जोड पण एकच नंबर आहे. जर आपल्या चॅनलवरती जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. काय किंमत आहे दादा हिची?
70,000.
70,000 का? दाताला कशी आहे?
करदात.
दाताला करदात करते का? कामाची गॅरंटी कशी राहील?
संपूर्ण गॅरंटी.
संपूर्ण मार्क्या बस उठबस हे संपूर्ण मालक तुम्ही. तर मित्रांनो, जोड पाहू शकता, एकदम मोठ्या मापाची जोड आहे. बागायतदार शेतकऱ्यांसाठी तर एकच नंबर क्वालिटीची जोड आहे. दाताला करदात आहे का दादा?
करदात.
असं आहे का? व्यवहार कसा होतो मग तुमच्या दावणीला?
60-61ला मागता आपण शेतकरी.
असं आहे का? 60-61पर्यंत मागताय म्हणजे. असं आहे का? तुमची अपेक्षा तरी पण कितीपर्यंत घ्यायची मग द्यायची?
करून टाकू व्यवहारमध्ये.
व्यवहारमध्ये कमी जास्त करून टाकू 5-10 हजार रुपये. तर शेतकरी, नाव काय तुमचं?
भूषण सुभाष मराठे.
असं आहे का? मोबाईल नंबर द्या बरं.
7888073978.
असं आहे का? एकच जोड आणली आहे का?
हो, एकच जोड.
तर मित्रांनो, पाहू शकता, एकच जोड आहे त्यांचीवाली. जर खरेदी करायची असेल तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करण्याचा प्रयत्न करावा. जोड वगैरे पाहू शकता तुम्ही, जोड एकच नंबर आणि चांगल्या क्वालिटीची जोड आहे. तर तसंच मी तुम्हाला ही पण जोड पाहू शकता मित्रांनो तुम्ही. ही जोडची संपूर्ण माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेऊ. जोड बघा तुम्ही, जोड पण चांगली आहे मित्रांनो, एकच नंबर अशी क्वालिटीची जोड आहे. ही तर माळवी जातीची बैल जोडी वाटते मित्रांनो. नमस्कार दादा. नमस्कार. काय किंमत लावली हिची? 60,000 का? मागताय का मार्केटला कोणी? कितीपर्यंत मागताय? 57,000पर्यंत मागताय का? तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, माळवी आहे का? दाताला कशी आहे दादा? दाताला कशी आहे? दाताला पूर्ण झाली आहे का? कामाची गॅरंटी संपूर्ण, मार्क्या बशाची संपूर्ण मालक तुम्ही. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, शेतकऱ्याची जोड आहे, दाताला करदात आहे, एकदम एकच नंबर अशी क्वालिटीची जोड आहे. 60,000 रुपयाची किंमत सांगायची आहे. व्यवहारमध्ये 100% कमी होईल. जर खरेदी केली असेल तर त्यांच्या नाव, मोबाईल नंबर विचारू आपण. नाव काय दादा तुमचं? नाव काय तुमचं?
धीरज पाटील.
निलेश?
धीरज पाटील.
धीरज पाटील. कुठले राहणार आहे?
दैवत.
दैवतचे आहे का? मोबाईल नंबर आहे का?
8668637025.
एकच जोड आहे का आणलेली? ही पण आहे का? ते जोडचे काय दादा मग सांगायला? 55,000 का? मागितले का कोणी मार्केटला?
हो, मागितलं.
कितीपर्यंत मागताय?
48,000.
48,000ला का? मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, थोडी छोट्या मापाची जोड आहे. 55,000 रुपये सांगायची किंमत आहे. गिऱ्हाईक आल्यावर 100% कमी होईल. तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट वगैरे करण्याचा प्रयत्न करावा. जोड पण पाहू शकता तुम्ही, जोड चांगली आहे, थोडी हाईटला कमी आहे. छोट्या शेतकऱ्यांसाठी एकदम चांगल्या क्वालिटीची जोड आहे मित्रांनो. तसंच शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, बाजार पण एकदम चांगला भरलेला आहे.
देखा,
तुमची का दादा जोड?
हा, ये मला.
असं आहे का? काय किंमत लावली हिची?
75,000.
75,000 का? मागितली का मार्केटला कोणी?
हा.
कितीपर्यंत मागताय?
58,000ला मागितलं.
58,000ला मागताय का? अपेक्षा कितीपर्यंत आहे आपली द्यायची?
65 पर्यंत.
65,000पर्यंत द्यायची. 65,000 का? तर दाताला कशी जोड? दाताला करता का? दात दाखवा बरं का एक मिनटं. तर मित्रांनो, दात वगैरे पाहू शकता तुम्ही. मालवी आहे का दादा?
बरोबर. तो बैलच्या
दोघे सारखे.
दोघं सारखे का? कामाला दोघी चालू आहे का?
हो, चालू आहे.
डावी बाजी उजवी बाजी तसं काही प्रॉब्लेम नाही का?
दोघे गाडी चालता.
दोघी साईडला चालला का?
हो.
असं आहे का? बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीची जोडी आहे. वखर नागर गाड्याची संपूर्ण गॅरंटी, संपूर्ण गॅरंटी.
सर्व सर्व टोटल काम.
65,000ला द्यायची म्हणजे फायनल 65,000ला द्यायची.
फायनल.
गिऱ्हाईक आल्यावर 100% कमी होईल शेतकरी मित्रांनो. 75,000 रुपये सांगायची किंमत आहे, 65ला त्यांना म्हणजे फायनल द्यायची आहे. नाव सांगा तुमचं.
हां,
निंबा गोविंदा पाटील. कुठले राहणार आहे?
रणायचं रणायचं.
असं आहे का? आपला मोबाईल नंबर द्या बरं.
76 66 94 76 66 94 16 56.
76 66 94 16 56. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर दादांना तुम्ही कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. धरणगाव तालुक्यातील मी तुम्हाला बैल बाजार दाखवतोय. शेतकरींच्या जोड्या आहे मित्रांनो, कमी रेटमध्ये आज. आणि आता का सीजन चालू आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही सीजनच्या हिशोबाने गर्दी फुल एकदम तुफान आलेली आहे धरणगाव तालुक्यातील बैल बाजारमध्ये. जर तुम्हाला खरेदी करायची असेल बैलजोड्या वगैरे तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. बघू शकता शेतकरी मित्रांनो, ही जोडची पण संपूर्ण माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेऊ. काय किंमत याची शेतकरीला विचारू. काय किंमत आहे दादा हिची?
71,000.
71,000 का? तर मित्रांनो पाहू शकता 71,000 रुपये किंमत आहे. कुठली माडवी आहे का?
हा, इथली.
इथलं माडवी जातीची आहे का म्हटलं?
हा, माडू जायची.
माडवी आहे का? दाताला कशी झाली आहे?
करदा ते.
दाताला करदात करते का? दात दाखवा बरं का दादा.
दाऊ.
मित्रांनो दात वगैरे पाहू शकता तुम्ही, दाताला करदात जोडी आहे.
करदा.
असं आहे का? राहू द्या राहू द्या, काही प्रॉब्लेम नाही, ठीक आहे. असं आहे का? किती सांगितलं तुम्ही किंमत हिची?
71 सांगितली.
71,000. मागितले का मार्केटला कोणी?
मागितली.
कितीपर्यंत मागता दादा?
60 65 पर्यंत.
60,000 65,000पर्यंत मागताय. तुमची अपेक्षा कितीपर्यंत द्यायची?
70 मध्ये देऊ आपण.
70,000ला म्हणजे फायनल देऊन देऊ. नाव काय तुमचं?
सुभाष दौलत मराठे.
कुठले राहणार? इथलेच आहे का? आपला मोबाईल नंबर आहे का?
हा, 9158 6484 05.
9158 6484 05. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर दादांना तुम्ही कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. जोड पाहू शकता तुम्ही, 70,000 71,000 रुपये सांगायची किंमत आहे. धरणगाव तालुक्यातील बैल बाजार दाखवतो मी तुम्हाला. जर खरेदी करायची असेल तर तुम्हाला त्यांना म्हणजे कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. राहणार ते धरणगावचे प्रॉपरली. तर शेतकरी मित्रांनो बघू शकता तुम्हाला मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून गावरान खिल्लार जातीच्या बैलजोड्यांची पण माहिती देणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. गावरान खिल्लार जातीचे बैल पण खूप आलेले असतात धरणगाव तालुक्यातील, पाहू शकता तुम्ही. काय किंमत दादा ही गावरान खिल्लार जातीची जोडीची? 1,11,000 का? दादाला कशी आहे? दाताला 6-6 करते का? कामाची गॅरंटी कशी राहील दादा? संपूर्ण गॅरंटी. आपलं मार्क्या भाषा उठभाषाची संपूर्ण मालक तुम्ही. असं आहे का? मागितले का मार्केटला कोणी? कितीपर्यंत मागताय?
91,000.
91,000पर्यंत मागताय का? तुमची अपेक्षा देण्याची कितीपर्यंत तरी?
1,01,000.
1,01,000पर्यंत फायनल द्यायची म्हणजे काही कमी होईल का नाही त्याच्यामध्ये?
1,11,000 सांगितले.
हा ना, मग त्याच्यात काही कमी होईल का नाही व्यवहारमध्ये? होऊन जाईल का? तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, किती जोड्या उतरले दादा?
एकच भाव हे राहिले.
एकच एका शेतकरी आहे का? तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, 1,11,000 रुपये सांगायची किंमत आहे. त्यांना व्यवहारमध्ये कमी जास्त वगैरे होऊन जाईल. जर खरेदी करायची असेल तर गावरान खिल्लार जातीची बैलजोडी, मारक्या बशा उडवा याचे संपूर्ण मालक ते राहणार आहे. शेतकरी मित्रांनो, धरणगाव तालुक्यातील राहणार. इथले का तुम्ही? भुनेचे आहे का? मोबाईल नंबर आहे का?
8263.
8263.
073.
073.
024.
024. नाव काय?
राहुल पाटील.
राहुल पाटील, भुणे. शेतकरी मित्रांनो, राहुल पाटील भुनेचे राहणारे. गावातील जर तुम्हाला जर जोडी वगैरे जर खरेदी करायची असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. जोड पण चांगली आहे, मोठी आहे. बागायतदार शेतकऱ्यांसाठी तर एकच नंबर क्वालिटीची बैलजोडी शेतकरी मित्रांनो. हाईटला पण एकदम खूप चांगली आहे आणि पूर्ण एकसारखी जोड आहे, म्हणजे पाहू शकता तुम्ही. तर चला मग तुम्ही आता आपण तुम्हाला दुसऱ्या माळवी जातीच्या बैलजोड्यांची पण संपूर्ण माहिती देणार आहे मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून. आपला लाईव्ह व्हिडिओ चालू आहे दोस्त यूट्यूब चॅनल777. हा सिंगल बैलची काय किंमत आहे याची पण संपूर्ण माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून विचारू. जर आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका मित्रांनो. काय किंमत दादा हिची? काय किंमत आहे?
35.
35 का? मागितला का कोणी मार्केटला? मागताय का मार्केटला कोणी?
28ला मागे.
28,000पर्यंत मागताय. अपेक्षा कितीपर्यंत द्यायची आपली?
हा, ते तुमकडे.
नाही, कितीपर्यंत द्यायची आहे तुम्हाला जोडी वगैरे?
काय समजत?
तर मित्रांनो, त्यांना काही समजत नाही. त्यांना असं वाटतंय की आपल्याला घ्यायचं आहे का काय, त्यांना त्यांची माहिती वगैरे काही नाही आहे तसं. तर चला मग आपण तुम्हाला दुसऱ्या बैलजोड्यांची संपूर्ण माहिती देणार आहे. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, ही पण जोड आहे एक गावरान खिल्लार जातीची. हिची पण संपूर्ण माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेणार आहे. तुम्ही जोड पाहू शकता मित्रांनो, जोड पूर्ण एकसारखी आहे आणि एकच नंबर अशी क्वालिटीची जोड आहे. बघू शकता तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून, चांगली जोड आहे. तुम्हाला व्यवहारबाजीचा पण व्हिडिओ जर राहिला तर आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. बघू शकता तुम्ही. काय किंमत आहे भाऊ हिची? तर मित्रांनो, इथं बैलजोडीच्या मालक नाही, त्यांच्या सालदार आहे, त्यामुळे हिच्या आपण रेट वगैरे काही विचारू शकलो नाही. तर तुम्हाला आम्ही दुसऱ्या जोड्यांची पण माहिती देणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही, शेतकरी बैलजोडी हाकलून लगेच पाहून घेतला की गाड्या वगैरे चालतंय का नाही.
हा किंवा नाही?
काय किंमत लावली याची दादा?
दादा, फायनल 45 हजार किंमत यांची.
फायनल 45,000.
हा, 41च्या मागताय.
असं आहे का? कामाची गॅरंटी कशी आहे?
सर्व कामाची गॅरंटी.
घ्या, घ्या.
41चे. नाही दादा. 45, हा, ये नाही. 41.5. 45. बोल.
मित्रांनो, पाहू शकता, फुल करंटेड गोरे, एकच नंबर सौदेबाजी होणार आहे इथं दणदणीत.
या पैसे आता बी मोजून. हा, काय वांधा नाही. फक्त 45.
तुकडे गेला रे.
किती जोड्या उतरले आपल्या?
हा?
किती जोड्या उतरले?
आपले एक, दोन, पाच, आठ बैल आहे.
आठ बैल उतरले का? हिची काय किंमत लावली आपण?
फक्त फायनल 45 सांगितले.
45ला फायनल द्यायची त्याच्या.
हा, 41.5चे मागताय.
असं आहे का? बघू शकता शेतकरी मित्रांनो.
हो.
व्यापारी आहे का?
व्यापारी दादा.
असं आहे का? नाव सांगा बरं.
बापू सुरेश पाटील, अनोरा.
अनोरदाचे आहे का? तर शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, 41 पर्यंत मांग गेलेली आहे जोडची वगैरे, पाहू शकता तुम्ही. दाताला कशी आहे?
करदात दादा.
दाताला करदात करतोय का? गाळा वखरला पूर्ण चालेल?
सर्व गॅरंटी, फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी आहे म्हणजे मार्क्या बशाचे संपूर्ण मालक तुम्ही.
सर्व गॅरंटी.
ही पण आपली आहे का गावरान?
नाही, ती दादा, ती ते ते
ही ते आपली आहे का? हा सिंगल सिंगल आहे का दादा?
हा सिंगल त्यांनी जोड.
असं आहे का? हा सिंगलचा काय रेट लावलाय मग?
हे मागताय 28चा.
28,000ला मागताय का? तर तुम्हाला कितीला द्यायचे आहे मग?
आम्हाला 32च्या द्यायचा फायनल.
32,000ला फायनल द्यायचे आहे. आणि हा सिंगल?
हा 25च्या मागताय.
25ला मागताय. द्यायला कसं आहे मग?
फायनल 28च्या.
28,000ला फायनल द्यायचे आहे. दाताला कसं आहे तो?
हा दोन दात आहे.
हा.
आज सहा दात आहे.
सहा दात गावरान खिल्लार आहे आणि हा हा दोन दात आहे.
हा दोन दात आहे.
म्हणजे पाहू शकता शेतकरी मित्रांनो, किमती वगैरे सांगितलेले आहे दादांनी. मोबाईल नंबर द्या बरं आपला.
9890851271.
असं आहे का? कुठले राहणार आहे?
राहणारे अनोरा.
अनोरदाचे राहणार आहे का? तर शेतकरी मित्रांनो, पाहू शकता, ते गोरे आपले आहे का वासरं?
हा, ते वासरा.
असं आहे का? या बरं वासरांकडे 2 मिनिटं. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, दोन दोन दात वासरांच्या व्हिडिओ मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे. हे फक्त गाड्याला चालता का दादा?
दोन दोन दात आहेत.
का दादा, गाडालाच चालता का फक्त हे?
गाडाला आम्ही दूर नाही दादा, शेतकरी म्हणजे.
असं दुरवले नाही का? तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, त्यांना शिकवावं लागेल गोऱ्यांना. तर यांची काय किंमत लावली दादा मग?
ते 16,000चे भावचे द्यायचे दादा.
16,000च्या भावाने जोडी द्यायची म्हणजे का तिघं द्यायचे ते?
ठीक आहे, एक.
तिघं 16,000 रुपयाला द्यायचे म्हणजे.
एक गोरा 16,000चा.
एक बैल 16,000ला द्यायचे. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला गोरा वगैरे जर खरेदी करायची असेल, दोन दोन दात गोरे 16,000 प्रमाणे द्यायचे त्यांना.
दोन दोन दात आहे सर तिन्ही.
म्हणजे एक सिंगल गोऱ्याची किंमत 16,000 रुपये. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, जर खरेदी करायची असेल तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट वगैरे करण्याचा प्रयत्न करावा. तसंच ज्या शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना आपला व्हिडिओ आवडेल त्यांनी लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका शेतकरी मित्रांनो.